Konkan आणि वणवा हे समीकरणच झालंय. या वणव्यामध्ये वृक्षांची राख रांगोळी होते. chiplun शहरालगतच्या वालोपेमध्ये डोंगरावर सोमवारी रात्री अचानक वणवा भडकला. वालोपे परशुराम पायरवाडी भागामध्ये वणवा भडकला होता. त्याची माहिती मिळताच विभागीय वन अधिकारी गिरिजा देसाई यांनी मध्यरात्री डोंगरावर धाव घेतली. वनविभागाचे कर्मचारी आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन देसाई यांनी जंगलातील झाडांच्या फांद्या तोडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले. मध्यरात्री जीव धोक्यात घालून या निसर्गसेवकांनी तासाभरात वणवा विझवला.
सर्व युवा सैनिक काम करतात.
त्यांच्या कार्याचं सगळ्या स्तरातून कौतुक होतंय. चिपळूणमधली ही दृश्य आपण बघतोय.
व अशी बातमी आम्हाला लागल्यावर.
आणखी तपशील घेणार आहोत, प्रतिनिधी समीर जाधव आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. समीर, काय नेमका हा सगळा घटनाक्रम आहे आणि सध्या तिथे नेमकी काय परिस्थिती आहे, काय नेमक्या उपाययोजना आता काळजीच्या दृष्टीने घेतल्या जात आहेत?
खरं तर या सीझनमध्ये मोठ्या प्रमाणात कोकणात वणवे लागतात आणि त्यामध्ये झाडे झुडपे अगदी आगीत होरपळून जातात. कोकणांवर कोकणला हा शाप आहे. काल रात्री वालोपेमध्ये हा वणवा लागला होता आणि काही लोकांनी सोशल मीडियावर याची जोरदार चर्चा केली, वन विभागावर टीका केली. त्यानंतर रात्री अगदी एक वाजता वन विभाग आणि काही कार्यकर्ते त्या ठिकाणी पोहोचले आणि रात्री दोन ते तीन वाजेपर्यंत हा वणवा विझवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना त्यात यश आले. मात्र वणव्याची समस्या कोकणात मोठ्या प्रमाणात असून कोकणातील शेती या वणव्यात नष्ट होत आहे आणि या समस्येवर अद्याप कोणताही उपाय शासनाने शोधलेला नाही. अनेक राजकारण्यांनी वणव्यावर उपाययोजना करावी याबाबत विधिमंडळात आवाज उठवलेला आहे, मात्र अद्याप त्याला यश आलेलं नाही. त्यामुळे याबाबत शासनाने काहीतरी उपाययोजना करणे आवश्यक आहे, काही नियम कठोर करणे आवश्यक आहे. दरवर्षी यामुळे संपूर्ण konkan होरपळून जाते आणि कोकणातील फळबागायती नष्ट होतात.
जी हम्म
त्यामुळे कोकणात वणवा ही मोठी समस्या निर्माण झाली आहे.
जी अगदी धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी.